राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
फिर ए टी एम से पैसा निकाला है, वो मुंह बांध के बका दे ऐसे लटक के हरामी पैसा निकाला है। उसी दिन मेरे लड़के को गायब कर दिया वो।
बीस तारीख को उठा लिए और बीस तारीख को मेरे लाल को सब मार डाले रे भैया।
आज आपण यादवनगर या ठिकाणी आलेलो आहे. एका तेवीस वर्ष मुलांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. बावीस बावीस वर्षाच्या मुलांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे असं आपल्याला कळण्यात आलं आहे. आपण त्या स्पॉटच्या ठिकाणी आहेत. येथील काही समाजसेवक त्यांच्या घरचे आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. आपके घर के बच्चों का यहाँ पे खून हुआ है, ऐसा इधर का लोगों का कहना है. इसके बारे में क्या कहना चाहोगे आप?
इसके बारे में हम ये कहना चाहेंगे कि यहाँ पे जो है ना, ये जो पूरा स्पॉट है, ये साइड पे वहाँ पे सब गंजेड़ी लोग का शाम को तांता लगता है पूरा. ये पहाड़ किधर लगता है. फिर यहाँ पे सब बैठ करके सब कोई दारू गांजा ये सब पूरा चलता है. यहाँ पे इनलीगल तरीके से दारू की बिक्री होती है. यहाँ पे सब, यहाँ पे गांजा और ये जो नशेड़ी चीजें हैं ना, ये यहाँ पे कहाँ से आती है वो हमें खुद नहीं मालूम है. लेकिन दररोज का यहाँ पे आपको पंद्रह साल से लेकर के तेरह साल, चौदह साल, पंद्रह साल के बच्चे, सोलह साल के बच्चे सब नशे में चूर हो रहे हैं यहाँ पे. सब वो ऐसा मुंह से खींचते हैं, वो क्या मालूम कौन सा नशा है इनका, और गांजा. और ये जो लड़का गायब हुआ है, ये जो है इसका, ये इक्कीस तारीख को रात को यहाँ से गायब हुआ है. साढ़े बारह बजे इसका फ़ोन बंद हुआ है, साढ़े बारह पौने एक के करीब. उसके बाद से इसका पता नहीं चला है कहाँ गया है. पुलिस की तपास चालू है भी. इसके बारे में हमें भी पूरा कंफर्म नहीं मालूम है कि हुआ कैसा और कैसा यहाँ पे हुआ है करके. कल जो है लड़के लोग यहाँ पे, आज सुबह में मॉर्निंग में लड़के लोग वॉक के लिए यहाँ पे निकले थे, तो इनको बास आया, तो ये लोग ने शक जाहिर किया कि क्या है, तो वहाँ पे जाकर के देखा तो वो बॉडी मिली. तो पहला नगर सेवक के लड़के माननीय श्री अ, जसवंत यादव को उन्होंने कॉल किया कि ऐसा ऐसा है यहाँ पे. तो जसवंत यादव यहाँ पे आए और आकर के उन्होंने ये चेक किया यहाँ पे. तो फिर मेरे को कॉल आया कि आप यहाँ पे आ जाइए जल्दी, ज़रा देखिए क्या है. तो आकर के बास आया तो फिर हम समझ गए कि ये बॉडी है. फिर यहाँ पे माननीय श्री जसवंत यादव ने कॉल किया प- पुलिस स्टेशन में. फिर वहाँ से मतलब यहाँ पे पुलिस की फोर्स आई. फिर उसके बाद तहकीकात चालू है. बॉडी इसमें अभी एम्बुलेंस से अ, वहाँ पे पोस्टमार्टम के लिए गई हुई है. अभी आगे की कार्रवाई पुलिस करेगी, वो हमें बता नहीं रहे कि मतलब क्या करेंगे आगे करके. और बॉडी पूरी गल चुकी है.
आपल्यासोबत आपल्यासोबत इथले इतर पण समाजसेवक आहेत बबलू यादव, आपण त्यांना पण विचारूया. साहेब, एकवीस तारखेला त्यांनी पोलीस रिपोर्ट केलेली आहे. आज एकोणतीस तारीख आहे, जवळपास आठ नऊ दिवसाचा फरक झालेला आहे, तरी पण या पद्धतीने हत्या होत आहे. तुम्ही एक समाजसेवक आहे तिथले, काय सांगणार आहे तुम्ही?
सर्वप्रथम मी हे सांगणार होतो की एकवीस तारखेला रात्री तो इथ- इथून मिसिंग झालेला आहे. आम्ही क- अं, घरच्या लोकांनी, त्यांच्या मित्रांनी, सगळ्यांनी मिळून त्याचे कं मिसिंगची कंप्लेंट लॉन्च केलेली, कारण की ते कुठे गेला, काय गेला, कोणाशी वाद झालाय की नाही झाला ते कोणाला माहित नव्हतं. म्हणून आम- आम्ही पहिला मिसिंगचे कंप्लेंट लॉन्च केलाय. त्यानंतर अं, पोलीस प्रशासनाने आप- जे त्यांच्या प्रोसेसने होत आहे, सी डी आर काढायचा आणि ते एटीएमचे पैसे गेलेले त्याचा व्हिडिओ पण काढायचा. अं, दोन दिवसापूर्वी आम्हाला सी डी आर वगैरे सगळे रिपोर्ट आलेला आहे त्यांच्याकडे. त्यांनी आम्हाला सगळ्यांना बोलावलंय आणि त्यांना जे संशय होता ज्यांचा, त्यांना सगळ्यांना बोलून त्यांचे स्टेटमेंट घेतलंय. काल आम्ही ते सी डी ॲक्सिस बँककडून ते एटीएम मध्ये पैसे काढलेले आहेत, ते बी त्यांना ते आम्हाला दाखवले आहेत की कोणा ओळखीचा आहे, पण त्याच्यामध्ये पण दिसून येत नाही. आणि त्यानंतर सीडीआर काढल्यानंतर त्या लोकांनी लोकेशन ट्रॅक केला आणि ते आम्हाला सांगितलं की लोकेशन यादवनगरच दाखवत आहे. म्हणून ते कालपासून संजय भाई आणि आमचे जेवढे मि- त्यांचे स- सहकारी मित्र आहेत ना, पूर्ण डोंगर आणि जे जेवढा आजूबाजूचा परिसर आहे ते शोधायला लागले. काल रात्री त्यांना असं वाटलं की वास येतो काहीतरी. मग सकाळी येऊन मी त्या लो- पोरांनी परत बघितलं आणि मला सकाळी कॉल केला की भाऊ असं असं आहे. आम्ही आलो इकडे, सगळ्यांना घेऊन आलो, ते बघितलं. त्यानंतर पोलिसांना अं, आम्ही कळवलं की असं असं प्रकरण आहे, तुम्ही या तुमच्या सो- समोर, म्हणजे ते काढून घेऊ आपण की तोच नाही तोच बॉडी आहे का दुसरा काय आहे. मग त्या लोकांनी आता असं ऑप्शन दिलं आहे की आम्ही लवकरात लवकर याची चौकशी करून, की कारण की आता हत्याचं प्रकरण समोर आलं आहे. आता आम्ही पण त्यांचं सहकार्य करून आणि आम्हाला वाटलं तर आपण वरच्या लेवलला पण जाऊन याची गुन्ह्याचं पूर्ण प्रकरण काय आहे, कोण आहे याच्या पाठीमागे, आम्ही त्यांच्या पूर्ण चौकशी करायला लावेल.
जसं की आता आपल्याला.